I News.
Shevre तालुका baglan येथील द्वारकाधीश साखर कारखान्याचा 26वा गळीत हंगाम दिमाखात सुरू झाला. यंदाच्या हंगामात 6 लाख टन गाळपाचे उद्दिष्ट निश्चित करण्यात आले असून उसाला योग्य भाव देण्यासाठी कारखाना कमी पडणार नाही, असे आश्वासन कार्यकारी संचालक सचिन सावंत यांनी दिले. त्यांनी शेतकऱ्यांना शाश्वत उत्पन्नासाठी दर्जेदार ऊसाची लागवड करून एकरी 100 मेट्रिक टन उत्पादनाचे उद्दिष्ट गाठण्याचे आवाहन केले. द्वारकाधीश मंदिरात अध्यक्ष शंकरराव सावंत, उपाध्यक्ष चंद्रकला सावंत, संचालक कैलास सावंत व डॉक्टर वर्षा पाटील यांच्या हस्ते पूजन करून गळीत हंगामाला प्रारंभ झाला. मुख्य कार्यकारी अधिकारी शिवाजीराव भालेराव यांनी प्रास्ताविक केले. कार्यक्षेत्रातील ऊस उत्पादक भाऊसाहेब मोरे, काशीनाथ पगार, चैतन्य पाटील, अरविंद गावित व रुबन कोकणी यांच्या हस्ते सपत्नीक गव्हाण पूजन करण्यात आले. एकरी व्यक्तिगत व एकत्रित कुटुंब पातळीवर सर्वाधिक ऊस उत्पादन करणारे शेतकरी मोहन जाधव, प्रवीण नांद्रे, काशीनाथ पगार, भाऊसाहेब मोरे व अरविंद गावित यांचा अध्यक्ष शंकरराव सावंत, कार्यकारी संचालक सचिन सावंत, डॉक्टर वर्षा पाटील, शिवाजी भालेराव, बाळासाहेब करपे आदी मान्यवरांच्या हस्ते सन्मानपत्र व स्मृतिचिन्ह देऊन गौरव करण्यात आला. दरम्यान 2024-25 मध्ये कारखान्यास डेक्कन शुगर टेक्नॉलॉजिस्ट असोसिएशन पुणेकडून सर्वोत्कृष्ट साखर कारखाना व सर्वोत्कृष्ट आर्थिक व्यवस्थापन पुरस्कार मिळाल्याची घोषणा करण्यात आली. तसेच जनरल मॅनेजर बाळासाहेब करपे यांना सहकारी साखर कारखान्यांच्या कार्यकारी संचालक पदाच्या परीक्षेत यशस्वी झाल्याबद्दल गौरविण्यात आले. सावंत म्हणाले की, नैसर्गिक आपत्तींमुळे शेतकऱ्यांवर आलेले संकट ओळखून कारखान्याने शेतकऱ्यांना मोफत 1 टन ऊस बेणे तसेच लागवडीसाठी लागणारी सेंद्रिय व रासायनिक खते, औषधे बिनव्याजी वसूल पात्र स्वरूपात देण्याचे ठरवले आहे. विकास योजनेसाठी 10 कोटी रुपयांचा निधी नियोजित करण्यात आला असून गाळपानंतर 15 दिवसांच्या आत ऊसाचे पहिले हप्ते दिले जाणार असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. अध्यक्ष शंकरराव सावंत यांनी सांगितले की, कारखान्याच्या योजनांचा लाभ घेऊन शास्त्रोक्त पद्धतीने लागवड केल्यास शेतकरी एकरी 100 मेट्रिक टनापर्यंत ऊस उत्पादन घेऊ शकतो. शेतकऱ्यांशी थेट संवाद साधत त्यांनी लागवड, खोडवा, निंदणी तसेच सेंद्रिय शेतीविषयी मार्गदर्शन केले.
डॉक्टर वर्षा पाटील यांनी अध्यक्ष शंकरराव सावंत, कैलास सावंत आणि सचिन सावंत यांच्या प्रामाणिक कार्यशैलीमुळेच द्वारकाधीश साखर कारखान्याचे नाव आज सर्व स्तरावर उंचीवर असल्याचे सांगितले. कार्यक्रमात मुख्य शेतकी अधिकारी विजय पगार यांच्या हस्ते सपत्निक उसाने भरलेल्या पहिल्या बैलगाडी व ट्रकचे पूजन करण्यात आले. ऊस उत्पादक राजेंद्र शिरवाडकर, पंकज भामरे, सुभाष अहिरे, मनोज पाटील आदी शेतकऱ्यांनी कारखान्याला जास्तीत जास्त ऊस पुरवठा करण्याचे आश्वासन दिले. यावेळी baglan, कळवण, साक्री, निफाड, चाळीसगाव व नवापूर तालुक्यातील ऊस उत्पादक अधिकारी, कर्मचारी व सहकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज आपल्या कारखान्याच्या 26व्या गळीत हंगामसाठी उपस्थित असलेले मंचावरील सर्व मान्यवर, तसंच सर्व ऊस उत्पादक, जमलेल्या ऊस उत्पादक भगिनी पण आहेत. मी सर्वांचं आज प्रथम स्वागत करतो आणि आज सर्वांनी वेळ काढून इथं माझ्या मते आपण सर्व 10 साडेदहाला आलात, आता जवळजवळ 1 वाजायची वेळ आली आणि आपण सर्वांनी इतका वेळ दिला त्याबद्दल मी पुनश्च एकदा आपलं सर्वांचं स्वागत करतो, आभार मानतो. प्रास्ताविकमध्ये आमच्या भालेराव साहेबांनी कारखान्याबद्दल तसं संक्षिप्त माहिती दिलेली आहे. नंतर जी कारखान्याची जी वाटचाल झाली आहे त्या ज्या वाटचालीत आणि आज आपण आज आपण जी प्रगती केलेली आहे आजपर्यंत, याच्यात सर्वात मोठा तुमचा वाटा आहे. कारण मशिनरी तर इथं पण आहे, इतर पण कारखान्यांमध्ये आहे, पण मशिनरीपेक्षा कारखान्याला मिळणारा ऊस हा सर्वात जास्त महत्त्वाचा असतो. आणि इतक्या दिवस, इतके वर्ष म्हणजे 25 वर्ष आपण जो या कारखान्यावर विश्वास दाखवला त्यामुळेच आपण कारखान्याची आजपर्यंत इतकी प्रगती करू शकलो. जसं या वर्षी अवकाळी पाऊस पडला, तसं मे पासून सतत पावसाचं आपल्याकडे कमी जास्त प्रमाणात पाऊस पडून राहिला आणि आता काल परवाच आपल्याकडे कदाचित पाऊस उघडला आहे आणि ह्या शेवटच्या काळात जो पाऊस पडला तर आपल्या सर्वांचं दुर्दैव म्हणता येईल की बऱ्याचशा आपण जेव्हा जेव्हा बांधावर जातो, शेतांमध्ये जातो, हातात आलेलं पीक आपल्या लोकांचं बरंचसं हातातून वाया गेलं. कांदा पीक असेल, कांद्याचे उळे बरेचसे लोकांनी बाहेरून विकत आणून उळे लावले, ते उळेही खराब झाले. मक्यालाही भाव पाहिजे अपेक्षित होता तो मिळाला नाही. माझ्या मते कदाचित 1000 ते 1200 पर्यंतच आपला मका जाऊन राहिला.
तर आपल्या सर्वांना एक विनंती करेल की ऊस हे एक शाश्वत पीक आहे आपलं. ऊस खूप शेतकऱ्याला खूप मोठं करेल असं नक्की नाही, परंतु एक हमी भाव आणि प्रतिकूल परिस्थितीतही ऊसाचं पीक हे तग धरतं, ज्याला फार फवारणी वगैरे याचा खर्च येत नाही. तरी आपल्या सर्वांना एक विनंती करतो की आपल्याकडे जे क्षेत्र असेल, प्रत्येकाकडे कोणाचं 10 असेल, कोणाचं 5 एकर असेल, तर कमीत कमी निम्मा निम्मा क्षेत्रावर तरी आपण ऊसाची लागवड करावी. कारखान्यातर्फे ऊस लागवडी करता आपण अनेक स्कीम राबवतो. त्यात कारखान्यातर्फे 1 टन बेणं आपण 1 टन बेणं आपण मोफत देतो आणि 1 टन शेतकऱ्यांना त्यांनी ते बेणंही देतो, पण त्याच्या 1 टनाचा पैसा आपण पुढच्या वर्षी त्यांच्याकडनं जेव्हा ऊस येईल त्यावेळेस घेतो. तसंच याच्याकरता खतांकरता रासायनिक तसंच सेंद्रिय खत हेही आपण बिनव्याजी पुरवतो आणि पुढच्या वर्षी ज्यावेळेस ऊस गाळपास येईल त्यावेळेस फक्त जेवढा खताचा जो जो भाव असेल तेवढाच फक्त वजा केला जातो, त्याच्यावर व्याज वगैरे कुठलीही आकारणी करत नाही. तर बंधूंनो, जसं इतर पिकांचं नुकसान झालं आपलं, तसंच कारखाना पण हा शेती प्रक्रियेचाच उद्योग आहे. तर ऊस कमी काही आता गेल्या 2-4 वर्षात आपल्या परिसरात ऊस कमी झाला, लांबून ऊस आणावा लागतो, त्यामुळे बराचसा पैसा आपला वाहतुकीमध्ये किंवा आता मागच्या वक्त्यांनी सांगितलं की 200-250 रुपये आपले वाहतुकीत जास्त जातात किंवा डिझेलमध्येच जास्त जातात. तरी आपल्या परिसरात जरी ऊस वाढला तरी मी बाकीचे आमचे जसं आता चाळीसगावचे काही बंधू बोलले की आम्हाला काही परक नका करू, तर मी तुम्हाला एवढं आश्वासन देतो की कारखान्याची क्षमता आपण सगळ्यांच्या मदतीने वाढवलेली आहे आणि ऊस जरी वाढला तरी आपला सर्व लांबचाही म्हणा किंवा जसं चाळीसगाव असेल, निफाड असेल, ज्या ज्या शेतकऱ्यांनी इतक्या वर्ष कारखान्याला मदत केली त्याची कधीच आपल्याला विसर पडणार नाही आणि त्यांचा ऊस निघेपर्यंत आपण कारखाना चालूच राहील आणि भविष्यात पण त्यांना आपण अशी हमी देऊ की त्यांचा ऊस आपण घेतच राहू.
दरवर्षी आपण ऊसाकरता साधारण 8 ते 10 कोटी रुपये हे ऊस वाढवण्याकरता किंवा ऊसाच्या संवर्धनाकरता आपण दरवर्षीचं एक बजेट ठेवतो आणि दरवर्षी विविध ज्या स्कीम राबवतो आपण, तर त्याकरता आपण तेवढं बजेट ठेवतो. या वर्षी पण आपण तेवढं नियोजन केलेलं आहे. यंदा आपल्याकडे आता नोव्हेंबर, डिसेंबर आणि काही काही म्हणजे आपण जानेवारीत पण ऊस लावतो, तर त्याकरता आम्ही कारखान्याचं आमचं जे शेती खातं आहे, तर आपण केव्हाही फोन केला, काही माहिती मागितली, तर ते कधी शेती खातं आपल्याकडे बांधावर येऊन आपल्याला सर्व सेवा उपलब्ध करतील. मी जसं आता 2 मिनिटापूर्वी बोललो की कारखाना पण शेती प्रक्रियेचाच एक उद्योग आहे आणि कारखान्यावर शासनाचे बरेच निर्बंध येत आहेत असतात. जसं साखर आपण तयार करतो, हे आपल्याला माहीत आहे की ती पूर्ण विकायला आपल्याला परवानगी नसते. दर महिन्याला टप्प्याटप्प्याने आपल्याला साखर विकावं लागते. म्हणजे ह्या वर्षाचं उत्पादन आपण पुढच्या 12 ते 14 महिन्यात विकतो. आपण गेल्या 8-10 वर्षापूर्वी वीज निर्मितीचा प्रकल्प टाकला, त्यावेळेस 6 रुपये 50 पैशांनी शासन आपल्याकडनं वीज घेत होतं. आज शासनाकडे वीज जास्त झाली, म्हणजे गरजेपेक्षा जास्त पुरवठा व्हायला लागला, म्हणून गेल्या वर्षापासून आपला 6.5च्या ऐवजी 4.5 रुपयांनी शासनाने आपल्याला नवीन दर ठरवून दिला आणि त्या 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 भावामध्ये आपल्याला वीज आपल्याला पुरवठा करावा लागते. तसंच गेल्या 3-4 वर्षापूर्वी आपण इथेनॉल प्रकल्प टाकला आणि सुरुवातीला शासनाचं त्याला बरंच अनुदान होतं किंवा शासन त्याला बरंच प्रोत्साहन पण देत होतं. म्हणून 2 वर्षापूर्वी आपण त्याची क्षमता दुप्पट केली, म्हणजे 50,000 लिटर प्रतिदिन जी इथेनॉल निर्मिती होती ती आता आपण 1 लाख लिटर प्रतिदिन मागच्या वर्षापासून क्षमता वाढवली. आणि ह्या वर्षी ज्यावेळेस आता मागच्या 15 दिवसापूर्वी शासनाने जेव्हा इथेनॉल सप्लायचे टेंडर काढले, तर आम्ही नियोजन केलं होतं की किती आपण यावर्षी आपण अंदाज केला की यावर्षी आपण किती इथेनॉल बनवू शकतो, तर आपण साधारण 1.25 कोटी लिटर, 1.25 कोटी लिटर ते 1.5 कोटी लिटर आपण इथेनॉल तयार करू शकतो आपल्या कारखान्यात. तर त्याकरता आपण 1 ते 1.25 कोटी लिटरचं टेंडर भरलं शासनाकडे.
पण फक्त आपल्याला 20 लाख लिटरचीच शासनाकडनं टेंडर आपलं मंजूर करण्यात आलं. म्हणजे आज जे उरलेले 80 लाख लिटर ते 90 लाख लिटर राहील, त्याला आज गिराईकच नाही आहे. म्हणजे कदाचित अशी परिस्थिती राहील यावर्षी की आपली डिस्टलरी जी आपण म्हणतो, जिथून इथेनॉल निर्मिती होते, ती कदाचित 2-2.5 महिने फक्त चालवावं लागेल. कारण इथेनॉल हे असं द्रव्य आहे की ते आपण जास्त साठवू शकत नाही आणि आपल्याकडे जी क्षमता आहे ती फक्त 15 ते 20 लाख लिटर आपण साठवू शकतो आणि ते ज्वलनशील असल्यामुळे ते जास्त दिवस ठेवणं पण धोकेदायक असतं. हे आपल्याला सांगायचा उद्देश एवढाच होता की शासनाचे बरेच निर्बंध पण आपल्यावर येतात. जसं आता या इथेनॉलवर आल्यामुळे आपल्याला कदाचित 1-2 महिन्यातच डिस्टलरी बंद करावं लागेल. एक उसाला जर साखरेला जर कदाचित भाव कमी मिळाला तर आपल्याला इथेनॉलच्या मधून जे काय आपल्याला 2 रुपये मिळत होते ते आपल्याला उसाच्या भावामध्ये आपल्याला त्याच्यात मदत होत होती. परंतु आता बघू आपण, अजून वेळ गेलेला नाही, सगळे आपल्याबरोबरचे किंवा आपल्यासारखे इतर कारखाने पण आहेत, तर सगळे मिळून आता प्रयत्न करताय शासनाकडे की कमीत कमी जेवढा इथेनॉल आम्ही तयार करू तेवढं तरी उचलण्यात यावं. कारण केंद्र शासनाने आता पेट्रोल जे आपण वापरतो त्या पेट्रोलमध्ये 20% इथेनॉल मिक्स करायची परवानगी दिलेली आहे. ती कदाचित जर थोडी अजून शासनाने वाढवून दिली तर आपला माल पण तिथं पुरवठा करता येईल. जसं आता मागे भालेराव साहेबांनी सांगितलं की कारखाना चालवत असताना यंदाचं जे नियोजन आहे आपलं ते 5.5 ते 6 लाख टनाचं गळीताचं नियोजन आहे आणि तेवढ्या ऊसाची सर्व आपल्या सर्वांच्या मदतीने तेवढी नोंद पण झाली आहे आणि सर्वांचा ऊस वेळेत आपण गाळप करू याकरता कारखान्यामध्ये काही गेल्या वर्षी आपण थोडे बदल पण केले आहे की जेणेकरून 4,500 टन प्रतिदिन जी आपली क्षमता होती ती आता 5,000 टन प्रतिदिन आपलं गाळप क्षमता राहील. ऊसाचा भावाबद्दल साहेबांनी मला सांगितलं होतं की भावाबद्दल पण काही मंडळींची आपली कदाचित भावाबद्दल बोलावं असं हे राहील, अपेक्षा राहील. तर बंधूंना, मागच्या वर्षी आपण 2700 रुपये पहिला हप्ता केला होता आणि नंतर 150 रुपये असा गेल्या वर्षी 2850 रुपये आपण भाव दिला होता.
तर यावर्षी सर्वच महाराष्ट्रातील सर्वच कारखान्यांचं अद्याप गळीत चालू झालेलं नाही, कारण शासनानेच 1 नोव्हेंबरपासून परवानगी दिली होती आणि हे पाऊस असल्यामुळे ते अजून थोडं 2-4 दिवस लांबण्याचं चिन्ह दिसतंय. तर द्वारकाधीश इतक्या वर्ष कधीच कोणाच्याही राहिला नाही आपल्या परिसरातल्या कारखान्यांच्या तुलनेत म्हणेल मी. तर यापुढे पण आपण कोणाच्या मागे नक्की राहणार नाही. फक्त आपल्याला सर्वांना एक विनंती आहे की अद्याप चालू वर्षीचा पहिला हप्ता किंवा चालू वर्षाचा ऊसाचा भाव काय निघावा याच्याबद्दल अद्याप इतर कारखान्यांकडनं कुठून पण आपल्याला अजून काही भावाची पातळी कुठे हे झालेली नाही. त्याच्यामुळे आपल्याला एक विनंती आम्ही करतो की एवढे 8-15 दिवसात हे सगळं चित्र आपलं स्पष्ट होईल आणि त्यावेळेस आम्ही सर्व आपल्याशी एकदा ते स्पष्ट झालं की आपल्याशी नाही असं एकत्र भेटता येणार, पण आम्ही आपल्या गटांवर येऊन आपल्याशी चर्चा करू आणि त्यावेळेस योग्य तो भाव, जसं बापूजींनी सांगितलं, योग्य तो भाव आपण नक्की काढायचा, नक्की काढू आणि सर्वांना विश्वासात घेऊन किंवा सर्वांशी चर्चा करूनच तो आपण भाव काढू. आज आपण सर्व इथं आलात, सर्वांनी इतका वेळ दिला, तर पुनश्च एकदा सर्वांचं मी आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या आय न्यूज चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा आणि बातम्या वाचण्यासाठी प्ले स्टोअरवरून आय न्यूज ॲप डाउनलोड करा.